Maharashtra Dharma कधी थांबलाच नाही, पण तो बदलत गेला. काळानुसार त्याने आपलं स्वरूप बदललं, पण आत्मा कधीच बदलला नाही. महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी जात, पितृसत्ता आणि अंधश्रद्धा यांना थेट आव्हान दिलं. धर्माच्या नावाने होणाऱ्या विषमतेला त्यांनी उघडपणे विरोध केला. त्यांच्या पत्नी Krantijyoti Savitribai Phule, ज्यांनी पहिली मुलींची शाळा पुण्यात सुरू केली. लोक त्यांच्यावर शेण फेकत, दगड मारत. त्या एक जास्तीची साडी घेऊन शाळेत जात, साडी बदलायच्या आणि पुन्हा शिकवायला उभ्या राहायच्या. ही होती खरी धैर्याची परिभाषा.
बिलकुल.
लोकमान्य टिळक, ज्यांनी महाराष्ट्राला राजकीय गर्जना दिली. गणपती उत्सव, वृत्तपत्र या मार्गांनी त्यांनी परंपरेलाच प्रतिकाराचं हत्यार बनवलं. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, ही फक्त घोषणा नव्हती, ती होती एक जनचळवळ. भारतरत्न dr babasaheb ambedkar, ज्यांनी विरोध, अपमान, भेदभाव यावर बुद्धी आणि अभ्यासाने विजय मिळवला. कोलंबियामधून शिकून आलेले बाबासाहेब पुढे भारताच्या संविधानाचे शिल्पकार झाले. महाड सत्याग्रह, शिक्षणाचा आग्रह आणि जात व्यवस्थेच्या निर्मूलनाचा निर्धार, हे सगळं केवळ संघर्ष नव्हते, ते होते नव्या भारताचं नैतिक बांधण.
हं, हं.
या ज्योतीला पुढे पंडिता रमाबाई होत्या, ज्यांनी विधवा महिलांकरता शिक्षण आणि अधिकारांची चळवळ उभी केली. गोपाळ गणेश आगरकर, ज्यांनी रूढी आणि कर्मकांड यांना थेट प्रश्न विचारले. गाडगे बाबा, जे प्रचार करण्याआधी गावातले रस्ते झाडायचे, त्यांनी सामाजिक स्वच्छता आणि अंतःकरणातील शुद्धतेचं सुंदर नातं बांधलं. भाऊराव पाटील, ज्यांनी मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरता वसतिगृह, शाळा उभ्या केल्या, शिक्षणाच्या माध्यमातनं समाजाला उभं केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ज्यांनी ग्रामगीतेच्या माध्यमातनं अवघ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाला जीवन शिकवलं, जीवनशैली दिली.
हं, हं. बरोबर.
म्हणूनच Maharashtra Dharma हा धर्म नाही, तो आहे एक जिवंत मूल्यसंहिता. तो सांगतो, विवेकाने विचार करा, सेवाभावाने वागा आणि शौर्याने उभे राहा.